मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीबद्दल प्रसिद्ध झालेल्या दोन निवडणूक पर्व सर्वेबाबत. काल ABP आणि TV9 या दोन चॅनल्सनी हे सर्वे प्रसिद्ध केले आणि महाराष्ट्रामध्ये अनेकांना धक्का बसला, खळबळ उडाली असं म्हटलं तरी कुणाला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, कारण या दोन सर्वेंचे जे आकडे होते ते आत्तापर्यंत महाराष्ट्रात जे वातावरण होतं आणि आतापर्यंत जे सर्वे प्रसिद्ध झाले होते त्याच्या अगदी विपरीत होते. एक तर या दोन्ही सर्वेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती पुढे आहे असं दाखवण्यात आलं होतं. एका सर्वेमध्ये शिंदे गटाला लॉटरी लागल्यासारखे आकडे होते, त्यामुळे ही भाजपची सुपारी आहे अशी टीका सुरू झाली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन्ही चॅनलनी हे सर्वे केले असले तरी महाराष्ट्रात अजूनही 48 जागांवर उमेदवार जाहीर झालेले नाहीत. म्हणजे किमान 8 जागांवर भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचे उमेदवार निश्चितही झालेले नाही. मग उमेदवार जाहीर झालेले नसताना असे सर्वे कसे केले जातात हा एक रास्त प्रश्न विचारला गेला. दुसरा मुद्दा महत्त्वाचा हा आहे की गेली 2 वर्ष महाराष्ट्रात जे वातावरण आहे ते एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी जी गद्दारी केली त्या विरोधात आहे. भारतीय जनता पक्षाविरुद्ध सुद्धा राग आहे. 2022 जून नंतर जे जे सर्वे इथे करण्यात आले तिथे तिथे महाविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे आहेत असं दाखवण्यात आलं होतं. 22 साली शिवसेना फुटल्यानंतर जो पहिला सर्वे झाला त्यामध्ये महाविकास आघाडीला 48 पैकी 30 जागा दाखवण्यात आल्या होत्या आणि महायुतीला 18 जागा दाखवण्यात आल्या होत्या. महाविकास आघाडीच्या जागा आज 18वर आणून ठेवल्या आहेत ABPच्या सर्वेने आणि TV9चे सर्वे महाविकास आघाडीला 20 जागा देतोय. म्हणजे दोन्ही सर्वेमध्ये भाजपच्या महायुतीला जास्त जागा आहेत. हे काही जनतेला पचलेलं दिसत नाही, अनुभवी पत्रकारांनाही पचलेलं नाही. त्यामुळे या सर्वेमध्ये काही घोळ आहे असं सतत म्हटलं जात आहे आणि सर्वे खरे नाही तसा आरोप होतो आहे. पण ज्यांनी सर्वे केले त्या सी वोटर आणि TV9 बरोबर ज्यांनी सर्वे केला त्या संस्थेने असं सांगितलेलं आहे की पहिल्या फेरीच्या आधीचे हे सर्वे आहेत. अनेक तपशील आपल्याकडे आलेले नाहीत, उमेदवार ठरलेले नाहीत, त्यामुळे यातले तपशील बदलू शकतात. प्रश्न असा येतो की नंतर हे तपशील बदलणार असतील तर आधी तुम्ही घाईघाईने सर्वे का करता? याचं एकमेव कारण, मतदानाच्या पहिल्या फेरीनंतर ही मंडळी सर्वे करू शकणार नाही आहेत. TV चॅनलनाही TRP मिळण्यासाठी सर्वेची गरज असते, त्यातून जाहिरातीही मिळतात, म्हणजे पैसेही मिळतात, त्यामुळे त्यांना सर्वे करायचे असतात आणि काहीतरी आकडे तोंडावर फेकायचे असतात. पण लोकनीती CSDS सारखी संस्था अशा प्रकारचे घाईघाईचे सर्वे करत नाही, पुरेसा तपशील आपल्याकडे आल्याशिवाय सर्वे करत नाही, त्यामुळे ती विश्वासार्ह संस्था आहे. पण टेलिव्हिजन चॅनलबरोबर जे सर्वे केले जातात त्यावर राजकीय दबाव येऊ शकतो, त्या आकड्यांमध्ये मॅनिप्युलेशन होऊ शकतं, फेरफार होऊ शकतात. त्यामुळे हे दोन्ही सर्वे जे आलेले आहेत त्यावर लोक जे आक्षेप घेत आहेत ते अगदीच अनाठाई आहेत असं म्हणता येणार नाही. मी सुरुवातीला या दोन्ही सर्वेचे आकडे तुम्हाला सांगणार आहे, मग त्याचं विश्लेषण करणार आहे. पहिला सर्वे आहे ABP C वोटरचा. ABP C voter प्रत्येक आठवड्यात आपला ट्रॅकर प्रसिद्ध करतं आणि त्याबाबत वेगवेगळ्या टक्केवारी मांडतं. या ट्रॅकरच्या पद्धतीनुसार त्यांनी हा सर्वे केलेला आहे आणि computer assisted telephone interviews conduct केलेले आहेत. म्हणजे कॉम्प्युटरच्या मदतीने आणि टेलिफोनच्या मदतीने मुलाखती घेऊन त्यांनी हा सर्वे केलेला आहे. पण माझं जे सुरुवातीला म्हणणं आहे, अजूनही 8 उमेदवार नक्की झालेले नाहीत, मग तुम्ही हे सर्वे कसे करतायत ते कायम आहे. असो, ABPने जो सर्वे केला आहे त्यामधले आकडे तुम्हाला सांगतो. ABPच्या सर्वेमध्ये महायुतीला म्हणजे भाजप, शिंदे आणि अजित पवार यांना 30 जागा मिळणार आहेत 48 पैकी, आणि महाविकास आघाडीला म्हणजे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसला 18 जागा मिळणार आहेत. 30 आणि 18. आता प्रत्येक पक्षाला किती जागा मिळणार आहेत बघूया. भाजपला हा सर्वे 21 किंवा 22 जागा देतोय, एकनाथ शिंदेना 9 किंवा 10 जागा, उद्धव ठाकरेंना 9 जागा, शरद पवारांच्या NCPला 5 जागा, अजित पवारांच्या NCPला 0 जागा. या दोन्ही सर्वेचं वैशिष्ट्य हे आहे की दोन्ही सर्वे अजित पवारांच्या NCPला 0 जागा देत आहेत, म्हणजे या बाबतीत तरी यांचं एकमत दिसतंय. आता TV9चा जो सर्वे आहे त्या सर्वेमध्ये आकड्यात थोडा फरक आहे. तिथे NDAला म्हणजे महायुतीला भाजप, शिंदे आणि अजित पवार यांना 28 जागा दाखवल्या आहेत. ABPच्या सर्वेत या जागा 30 होत्या, इथे 28 जागा दाखवलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीला 20 जागा दाखवलेल्या आहेत, ज्या ABPच्या सर्वेमध्ये 18 होत्या. या सर्वेमध्ये BJPला 25 जागा दिल्या गेल्या आहेत. शिंदे गटाला तिथे 9 जागा होत्या, इथे त्या 3 वर आल्या आहेत. शिंदे गटाच्या जागांचा हा फरक मला असं वाटतं अंडरलाईन करायला पाहिजे, अधोरेखित करायला पाहिजे. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला इथे 10 जागा दाखवत आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आकडा सारखा आहे, 5 जागा इथेही दाखवत आहेत आणि काँग्रेसला तिथे 3 ते 4 जागा होत्या, इथे 5 जागा दाखवल्या गेलेल्या आहेत. म्हणजे दोन्ही सर्वेमध्ये महायुती पुढे आहे हे दाखवण्यात आलेलं आहे आणि याचाच राग तळागाळात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना किंवा वातावरणाची माहिती असलेल्या पत्रकारांना आलेला आहे असं मला दिसतंय. कारण महाराष्ट्रातलं वातावरण हे महायुतीच्या विरोधात आहे असं सांगितलं जात आहे, तसा अनुभव येतोय. परंतु यावेळेला मग लोकसभा निवडणुकीत महायुती पुढे का असा प्रश्न विचारला जातोय. त्याला हे सर्वे करणारे उत्तर असं देत आहेत की हा मोदींचा प्रभाव आहे. कदाचित लोकसभा निवडणुकीत लोक मोदींना मतं देतील, त्यामुळे महायुती पुढे दिसते. महायुतीने घोळ केले नसते, शिंदे आणि अजित पवारांचं गद्दार प्रकरण रचलं नसतं, तर हा आकडा जो आहे 28 किंवा 30चा तो पुढे गेला असता, अधिक जागा मिळाल्या असत्या. पण हे वातावरण असल्यामुळे महायुतीच्या जागा ज्या 2009ला शिवसेना भाजप युतीच्या जागा 41 होत्या त्या 30 किंवा 28 वर आलेल्या आहेत असं स्पष्टीकरण ते देत आहेत. आणि या जागा एवढ्या लोकसभेला मिळतील, विधानसभेला चित्र बदललेलं असेल, विधानसभेला जागा एवढ्या मिळणार नाहीत, विधानसभेला महायुतीच्या जागा कमी होऊ शकतात असा रायडरही ते घालतायत. म्हणजे हे चित्र विधानसभेला टिकणार नाही असं जवळजवळ ते सुचवत आहेत. आता आपण विभागवार बघूया काय काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. ABPचा जो सर्वे आहे तो तपशीलवार आहे, त्यांनी मतदारसंघात कोण पुढे आहे दिलं आहे, पण मला असं वाटतं त्याकडे आज जायला नको, पुढे कधीतरी मी त्याबाबत बोलीन, कारण फार घाई होते. अजून नाशिकचा उमेदवार ठरला नाही आणि तिथे तुम्ही म्हणताय महायुती जिंकणार. उमेदवार जर भुजबळ असतील तर तिथे मोठा संघर्ष होईल. मराठा रिझर्वेशन हा महत्त्वाचा मुद्दा असेल, मग भुजबळ उमेदवार असताना महायुतीला ही जागा सोपी कशी जाईल हा प्रश्न आहे. म्हणून ते जे मतदारसंघ वाईज कोण आघाडीवर कोण पुढे हे देत आहेत ते आता सध्या मागे ठेवूया आणि रिजन वाईज काय म्हणणं आहे त्यांचं बघूया. विदर्भामध्ये 10 जागा आहेत. विदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष आघाडीवर आहे असं म्हणणं आहे या सर्वेचं. भाजपला 6 जागा, शिंदे यांच्या शिवसेनेला 1 जागा, म्हणजे महायुतीला 7 जागा, काँग्रेसला 1 जागा आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 2 जागा. याचा अर्थ विदर्भात महायुतीला 7 जागा आणि महाविकास आघाडीला 3 जागा मिळत आहेत.
विदर्भाबरोबर मी उत्तर महाराष्ट्र अशासाठी घेतोय की उत्तर महाराष्ट्रातही भाजपचं प्रभुत्व आहे. उत्तर महाराष्ट्रात 7 जागा आहेत, त्यापैकी भाजपला 6 जागा मिळणार आहेत. काँग्रेसला 0, शिंदेच्या शिवसेनेला 0, राष्ट्रवादी काँग्रेसला 0 आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला शिर्डीची जागा मिळेल असं या सर्वेचं म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही बघितलं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण खानदेश येतो, नाशिक येतो, शिर्डी येतं, तुम्हाला माहिती आहे. या दोन्ही प्रादेशिक विभागामध्ये भाजपचं प्रभुत्व आहे आणि यामध्ये आश्चर्य काही नाही. 2019ला तर विदर्भामध्ये भाजप शिवसेना युतीला 10 पैकी 9 जागा मिळाल्या होत्या. उलट यावेळेला 3 जागा कमी होताना दिसत आहेत, 3 जागा विरोधकांकडे जात आहेत, 7 जागावर महायुतीला समाधान मानावं लागतंय. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा नेहमीच महायुतीचा वर्चस्व राहिलेला आहे. यावेळेलाही 7 पैकी 6 जागा भाजपला मिळत आहेत. जरी तिकीट नाकारलेले, भाजपने तिकीट नाकारलेले उन्मेष पाटील शिवसेनेत गेले असले तरी भाजपच्या निकालावर काही परिणाम होत नाहीये. इथे गिरीश महाजनांची मोठी पकड आहे खानदेश देशामध्ये. पुन्हा आता एकनाथ खडसे जरी थकले असले तरी त्यांचाही एक प्रभाव आहे, तेही पुन्हा भाजपमध्ये परत येत आहे, त्याचीही मदत भाजपला मिळणार आहे असं दिसतंय. जेव्हा जो मोदींचा प्रभाव सांगितला जातोय तो खरं तर विदर्भात दिसतोय, कारण विदर्भात भाजपचा प्रभाव आहे. काँग्रेसला एकच जागा दिसते आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा तो प्रभाव पूर्णपणे दिसतोय. गंमत बघा, मराठवाड्यात हे चित्र नाही आहे. मराठवाड्यात 8 जागा आहेत. इथे भाजपचा विदर्भ आणि पश्चिम उत्तर महाराष्ट्र इतका प्रभाव दिसत नाही आहे. मराठवाड्यामध्ये 8 जागांपैकी भाजपला 3 जागा मिळत आहेत, शिंदेच्या शिवसेनेला 0 जागा आहे, काँग्रेसला 1 जागा आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 4 जागा आहेत. इथे उद्धव ठाकरे यांची शिवसेना जेव्हा एकनाथ शिंदे फुटून निघाले तेव्हा खूप डॅमेज झाली होती. मराठवाड्यातून खूप लोक बाहेर पडले होते, खासदारही बाहेर पडले होते, पण मराठवाड्याने उद्धव ठाकरे यांना चांगली साथ दिलेली दिसते. 8 पैकी 4 जागा त्यांना मिळत आहेत. हा सर्वे खरा ठरला तर, मी जे बोलतोय त्याला प्रत्येकाला रायडर आहे, हा सर्वे खरा ठरला तर, खोटा ठरला तर प्रश्नच येणार नाही, सगळं चित्रच बदलेल. पण या सर्वेचे आकडे जर खरे असतील तर मराठवाड्यात 8 पैकी 4 जागा उद्धव ठाकरेंना मिळत आहेत, 3 जागा भाजपला मिळत आहेत आणि इथे काँग्रेसला 1 जागा मिळते.
मराठवाड्यात मोठा परिणाम झाला आहे मराठा रिझर्वेशन या मुद्द्याचा. तुम्हाला लक्षात असेल, हे आंदोलन इथूनच सुरू झालं, जालन्याजवळून सुरू झालं आणि बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पसरलं. मनोज जरांगे पाटील मराठवाड्यातूनच येतात आणि या आंदोलनाचा मोठा परिणाम हा भाजपच्या मतांवर झाल्याचं बोललं जातं. या सर्वेमध्ये रावसाहेब दानवे आणि पंकजा मुंडे निवडून येणार असं सांगितलेलं आहे. मात्र भाजपच्या अपेक्षेप्रमाणे हा सर्वे नाही. भाजप आणि महायुतीवाले कायम सांगतायत 48 पैकी 45हून जास्त जागा आम्ही जिंकू. तसं काय होताना दिसत नाहीये. भाजपला मोठा फटका बसलेला आहे. 45 वगैरे जागा तर मिळणारच नाही, जास्तीत जास्त 30 जागा मिळतील असं ABPचा सर्वे सांगतो. आणि 30 पैकी भाजपला 21 किंवा 22च जागा आहेत, उरलेल्या जागा ते शिंदेना देत आहेत. असो, तर मराठवाड्यातली ही परिस्थिती आहे. आता आपण पश्चिम महाराष्ट्राकडे जाऊ. पश्चिम महाराष्ट्र खूपच इंटरेस्टिंग आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या 12 जागा आहेत या जागांपैकी भाजपला 3 जागा मिळत आहेत, त्यामध्ये पुणे आणि सोलापूर आहेत. आणि इथे सगळ्यात जास्त ज्या जागा मिळत आहेत त्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळत आहेत. यामध्ये काही आश्चर्य नाही. याचं कारण हा पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा जो आहे तो कायम शरद पवारांचा गड राहिलेला आहे. यावेळेला शरद पवारांनी इथेच सर्वाधिक लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे या 12 जागांपैकी 5 जागा जर शरद पवारांना मिळतील तर राष्ट्रवादी काँग्रेसची महाराष्ट्रातली खरी ताकद इथेच आहे. हे राष्ट्रवादी काँग्रेसचं हृदय आहे असं म्हणायला काय हरकत नाही. इथे शिंदेच्या शिवसेनेला सुद्धा 2 जागा दाखवण्यात आल्या आहेत, त्यामध्ये मावळची सुद्धा जागा आहे. मावळच्या जागेबद्दल आज निश्चित काही सांगता येत नाही असे रिपोर्ट्स येत आहेत, पण या सर्वेनुसार मावळची जागा शिंदेना देण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला इथे 2 जागा दाखवण्यात आल्या आहेत, पण पश्चिम महाराष्ट्रावर पूर्ण प्रभाव हा शरद पवारांचा आहे हे आपल्याला नाकारून चालणार नाही. आणि शरद पवारांनी यावेळेला जी रणनीती ठरवली त्यांनी फक्त 10 जागा घेतल्या आणि 10 पैकी 5 ज्या निवडून येतील अशा ठिकाणी त्यांनी आपले मोहरे पेरले. परवाच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कशा प्रकारे त्यांनी विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांच्या कुटुंबाला आपल्या बाजूला आणलं ते सांगितलं. त्या या 5 जागांमध्ये ती जागासुद्धा आहे माढ्याची, परंतु बारामतीची जागा शरद पवार जिंकतील, साताऱ्याची जागा उदयन भोसलेंना हरवून शरद पवारांचे शशिकांत शिंदे जिंकतील, नगरची जागा निलेश लंके आघाडीवर राहतील आणि शिरूरला अमोल कोल्हे जिंकतील असं हा सर्वे सांगतोय. हे शरद पवारांचं मोठं यश मानायला हवं, कारण अजित पवार सोडून गेल्यावर सुद्धा शरद पवारांचे 5 खासदार जर पश्चिम महाराष्ट्रातून निवडून येत असतील तर शरद पवारांविषयी सहानुभूती तर आहेच, पण शरद पवारांचा राजकीय प्रभाव सुद्धा या भागावर अजून कायम आहे असं म्हणावं लागेल.
या सर्वेतला म्हणजे ABPच्या सर्वेतला सगळ्यात धक्कादायक जो भाग आहे तो मुंबई आणि कोकण पट्ट्यातला आहे. हा सर्वे पटणं मुंबई आणि कोकण ज्याला माहिती आहे त्याला अशक्य आहे. मला तर अजिबातच पटलेलं नाही आहे, कारण मुंबई ही शिवसेनेची, मुंबई ठाणे ही शिवसेनेची जन्मभूमी आहे. या भागात 12 जागा आहेत. 6 जागा मुंबईमध्ये, 2 जागा कोकणामध्ये, त्याच्यानंतर 4 जागा ठाण्यामध्ये, म्हणजे 12 जागा आहेत. या 12 जागांपैकी भारतीय जनता पक्षाला 5 जागा मिळतील. बघा, भारतीय जनता पक्षाला 5 जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. शिंदेच्या शिवसेनेलाही 5 जागा दिल्या आहेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 1 जागा दिली आहे आणि उद्धव ठाकरेंना फक्त 1 जागा. हा सर्वे जर खरा ठरला तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सगळ्यात मोठा धक्का असेल. आता या सर्वेवर टीका करू शकता संजय राऊत किंवा आणखीन कोणी उद्धव ठाकरेंचे सहकारी, मात्र हा सर्वे ही धोक्याची सूचना आहे असं घ्यायला सुद्धा हरकत नाही. सर्वे केलेल्या यशवंत देशमुखांचं असं म्हणणं आहे, हा मोदींचा प्रभाव आहे. मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये, मुंबई, नागपूर, पुणे या सर्व मोठ्या शहरांमध्ये मोदींचा प्रभाव अजून शाबूत आहे. ग्रामीण भागात कदाचित स्थानिक प्रश्न महत्त्वाचे ठरत असतील, परंतु या मोठ्या शहरांमध्ये हा प्रभाव मोदींचा आहे आणि त्यामुळे इथे उद्धव ठाकरेंना फटका बसतोय. उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूती आहे का? 100% सहानुभूती आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र तिचं प्रतिबिंब विधानसभेच्या निवडणुकीत पडेल. पण जर महायुतीला मुंबई कोकणमध्ये 10 जागा मिळाल्या आणि उद्धव ठाकरेंना 1 जागा आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 1 जागा मिळाली, तर मला असं वाटतं उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांच्या मनावर हा मोठा आघात होईल. त्यांनी सावध झालं पाहिजे, मुंबईवर अधिक लक्ष द्यायला पाहिजे. मुंबईमध्ये माझ्या मते दक्षिण मुंबईची जागा तर उद्धव ठाकरे जिंकू शकतात. फारच वेगळं काय घडलं, मोदींची लाट आली, पण मोदींची लाट आहे असं काय मला दिसत नाहीये. भाजपच्याच उमेदवार अमरावतीच्या नवनीत राणा कालच म्हणालेत मोदींची लाट आहे, अशा भ्रमामध्ये राहू नका कार्यकर्त्यांनो, कामाला लागा. अजून मुंबईमधले उमेदवारही महायुतीचे ठरलेले नाहीत, तरीसुद्धा हा सर्वे असं म्हणतोय की मुंबईमध्ये भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचा प्रभाव आहे. हे कसं होईल? माझ्या मते हे चित्र चुकीचं आहे, हे भ्रम पैदा करणार आहे आणि मॅनिप्युलेशन सर्वेमध्ये होतात तशी मॅनिप्युलेशन या मुंबई कोकणच्या बाबतीमध्ये या सर्वेमध्ये झालेली असू शकतात, हे मी तुम्हाला सांगतो.
मुंबईमधलं वातावरण पाहिलं ते पूर्णपणे शिंदेच्या विरोधात. शिंदे 2 जागा निश्चितपणे जिंकतील असं आता सांगितलं जात आहे. एक म्हणजे कल्याणची जागा आणि एक ठाण्याची जागा. ठाण्याची जागा सुद्धा चुरशीची होणार, कारण राजन विचारे काही शिंदेना सहजासहजी जिंकू देणार नाहीत. पण शिंदे इथे सगळी शक्ती पणाला लावतील. 2 जागा शिंदेना मिळाल्या तर मी समजू शकतो या 2 जागा शिंदेना मिळतील. परंतु कोकणातल्या दोन्ही जागा, कोकणातली एक जागा म्हणजे जिथे उमेदवार ठरला नाही ती सिंधुदुर्गची जागा, रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जागा, आणि या बाजूला रायगडची जागा ही उद्धव ठाकरेंना मिळेल असा हा सर्वे दाखवतोय. पण कोकणातली जागा नारायण राणे लढणार की नाही माहीत नाही. नारायण राणे जर उमेदवार झाले तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोपं होईल, कारण उद्धव ठाकरे विरुद्ध राणे या लढाईमध्ये नारायण राणे जिंकण्याची शक्यता कमी आहे असं तिथले अनुभवी पत्रकार सांगतायत. त्यामुळे हे जे दाखवलं जात आहे की कोकणात, मुंबई कोकणामध्ये 10 जागांपैकी 12 जागांपैकी 10 जागा या भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला मिळतील, यावर माझा तरी काही विश्वास नाही. आणि काल हे सर्वे जेव्हा जाहीर झाले तेव्हा चर्चेमध्ये भाग घेतलेल्या अनेक अनुभवी पत्रकारांनी या आकड्यांबद्दल संशय व्यक्त केलेला आहे, हे विसरू नका. मित्र, हे सगळे आकडे सांगितल्यावर हे सर्वे जर तपशिलात जाऊन वाचले तुम्ही तर प्रत्येक मतदारसंघात कोण पुढे कोण मागे हे त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे जाऊन यावरही एक कार्यक्रम करायचा माझा विचार आहे. पण ओव्हरऑल हे सर्वे जर खरे मानले किंवा <laughs> अर्धसत्य मानले, कारण मी असं मानतो की हे सर्वे पूर्ण सत्यही नाही आहेत आणि अर्धसत्यही नाही आहेत. उदाहरणार्थ विदर्भ उत्तर महाराष्ट्रातली जी परिस्थिती हे सर्वे सांगतायत ती सर्वसाधारणपणे बरोबर आहे. पश्चिम महाराष्ट्रातली परिस्थिती बरोबर आहे. मुंबई कोकणात हे सर्वे चुकू शकतात हे मी तुम्हाला सांगतो, पूर्णपणे चुकू शकतात. मराठवाड्यातली जी परिस्थिती आहे, मराठवाड्यात उद्धव ठाकरेंना तब्बल 4 जागा यांनी दाखवल्या, तेवढ्या मिळतील की नाही मला शंका आहे, परंतु त्यांना 3 जागा तरी मिळतील असं मला वाटतंय. पण मुंबई कोकणात हे सर्वे केळ्याच्या सालीवरून, म्हणजे केळ्याची साल जर असेल तिथे तर घसरून पडणार किंवा नसेल तरी घसरून पडणार. याचं कारण त्यांच्याकडे पुरेसा डेटा आलेला दिसत नाही आहे. नारायण राणे उमेदवार असतील तर काय होणार, किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकला छगन भुजबळ उमेदवार असतील तर काय होणार, अमोल कीर्तीकर यांच्या विरुद्धचा उमेदवार अजून ठरलेला नाही आहे, त्यांचं काय होणार, राहुल शेवाळे विजयी होतील असा हा सर्वे दाखवतोय, ज्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला या मतदारसंघात आहे. इथे राहुल शेवाळेंशी झुंज देतील अनिल देसाई असं दिसतंय. अशा वेळेला पहिल्या फेरीच्या आधीचे हे आकडे नंतर बदलू शकतात अशी एक पळवाटसुद्धा सर्वे करणाऱ्यांनी ठेवलेली आहे. त्यामुळे मी असं सांगेन की या सर्वेवर पूर्ण विश्वास ठेवू नका, यातल्या आकड्यांवर तर पूर्ण विश्वास अजिबात ठेवू नका. पण मी नेहमीच सांगतो त्याप्रमाणे सांगतो की या सर्वेमुळे ट्रेंड कळतो, कुठच्या दिशेला वारं वाहत आहे हे कळतं. महाराष्ट्र मोदीमय झालेलं नाही, महाराष्ट्रात मोदींचा प्रभाव आहे नाही असं मी म्हणणार नाही, पण तो प्रभाव आता अंशतः आहे. महाराष्ट्रात जे राजकारण झालं गेल्या 2 वर्षामध्ये फोडाफोडीचं, ते लोकांना आवडलेलं नाही आहे. त्यामुळे या सर्वेनुसार जरी दिसलं तरी गेल्या वेळेला शिवसेना भाजप युतीला 41 जागा होत्या, त्या आता महायुतीच्या जागा 30 किंवा 28वर येत आहेत. म्हणजे जवळजवळ 11 ते 13 जागा कमी होत आहेत. हा भाजपला मोठा फटका आहे. 48+ अशी घोषणा त्यांनी दिली होती, मग तिथे मोदी 400+ म्हणाले, इथे स्थानिक नेते फडणवीस आणि आशिष शेलार 45+, माफ करा 48+ नाही कारण जागाच 48 आहेत, 45+ असं म्हणाले. तर हे 45+ वगैरे तर अजिबातच होत नाहीये. विदर्भात भाजपच्या जागा कमी होत आहेत, उत्तर महाराष्ट्रात त्यांची ताकद कायम आहे, मुंबईत त्यांना खूप जास्त जागा दिलेल्या आहेत, त्या तेवढ्या मिळतील असं मला वाटत नाही. म्हणून तुम्हाला मित्र सांगतो की वारं कुठच्या दिशेने जात आहे ते पहा. या सर्वेचा मतदार म्हणून आपल्या निर्णयावर परिणाम करून घेऊ नका. हे सर्वेचे आकडे आहेत. सर्वेवाल्यांना जो डेटा मिळाला, जो तपशील मिळाला त्याच्या आधारे त्यांच्या बुद्धीनुसार यांनी जे काम केलेलं आहे. त्यामुळे वाटलं तुम्हाला तर या सर्वेमुळे मनोरंजन करून घ्या, उद्बोधन करून घ्या. राजकीय पक्षांना जर यातून त्यांची रणनीती बनवायला मदत होणार असेल तर त्यांनी ती मदत घ्यावी, पण फार गंभीरपणे हे सर्वे घेऊ नका, एवढंच मी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रातलं राजकारण वेगळं आहे, महाराष्ट्रातलं वातावरण वेगळं आहे. विधानसभेला काय होईल तर पुढे बोलू. विधानसभेला मोठा फटका भाजपला बसणारच आहे, पण लोकसभा निवडणुकीतही भाजपच्या जागा, महायुतीच्या जागा कमी होताना दिसत आहेत हे विसरू नका. त्यामुळे जोर जबरदस्तीने जर कोणी भाजपच्या जागा वाढवत असेल तर मतदार त्याला भीक घालेल असं मला वाटत नाही. आज इथेच थांबतोय मित्रो. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही फक्त बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. सबस्क्रायबर झाल्यावर मी जेव्हा व्हिडिओ घेऊन किंवा लाईव्हला येणार तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.